Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
पीएम जनमन व धरती आबा योजनेची उत्कृष्ट अंमलबजावणी करा. मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके. जिल्ह्यात एकही पात्र आदिवासी कुटुंब वंचित राहू नये. विकासकामे करताना लोकप्रतिनिधींना विश्वासात घ्या. प्रलंबित विहीर अधिग्रहणाचे पैसे तातडीने द्या. यवतमाळ आदिवासी व आदिम जमातींमधील नागरिकांच्या कल्याणासाठी केंद्र शासनाने पीएम जनमन व धरती आबा या योजना सुरू केल्या आहे. या दोनही अतिशय चांगल्या योजना असून जिल्ह्यात या योजनांची उत्कृष्ट अंमलबजावणी करा. एकही पात्र लाभार्थी या योजनेपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्या, असे निर्देश आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयातील महसूल भवन येथे डॉक्टर उईके यांनी प्रधानमंत्री जनमन धरती आबा शंभर दिवस कार्यालयीन सुधारणा कार्यक्रम, जिल्हा नियोजन समिती मागील वर्षाचा खर्च, जिल्हा खनिज प्रतिष्ठान, पाणी टंचाई व आगामी एकशे पन्नास दिवसांचा सुधारणा कार्यक्रम आदी विविध विषयांचा आढावा घेतला. बैठकीला आ राजू तोडसाम, आ किसन वानखेडे, जिल्हाधिकारी विकास मीना, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, सहाय्यक जिल्हाधिकारी अमित रंजन, उपवनसंरक्षक धनंजय वयभासे, अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक पियुष जगताप, निवासी उपजिल्हाधिकारी सुदर्शन गायकवाड यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. पीएम जनमन या योजनेत तेरा विभागांचा सहभाग आहे. या विभागांच्या योजना प्राथम्याने आदिवासी लाभार्थ्यांना उपलब्ध करून द्यायच्या आहे. धरती आबा योजनेंतर्गत देखील आदिवासी लाभार्थ्यांसाठी विविध योजना राबवायच्या आहे. जिल्ह्यात या दोनही योजनेचे उत्तम काम झाले पाहिजे. मी स्वतः आदिवासी विकास विभागाचा मंत्री असल्याने या योजनांचे जिल्ह्यात अधिक जास्त काम होणे आवश्यक आहे. संयुक्त वन व्यवस्थापन समित्या समित्यांना तेंदूपत्ता संकलन निधी, एकत्र असलेली आदिवासी गावे वेगळी करून स्वतंत्र ग्रामपंचायती निर्माण करणे आदींबाबत डॉक्टर उईके यांनी निर्देश दिले. जिल्ह्याच्या पाणी टंचाईचा आढावा घेताना त्यांनी सध्या सुरू असलेल्या उपाययोजनांची माहिती घेतली. जिल्ह्यात चार कोटी एकतीस लक्ष रुपयांचा आराखडा राबविण्यात येत असून चारशे अडुसष्ट गावांमध्ये पाचशे एकोणचाळीस टंचाईची कामे प्रस्तावित आहे. सध्या जिल्ह्यात चौतीस टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे. एकशे एकोणनव्वद विहीर अधिग्रहणाचे प्रलंबित पैसे तातडीने वितरित करण्याचे निर्देश डॉक्टर उईके यांनी दिले. यावेळी आ राजू तोडसाम व आ किसन वानखेडे यांनी अनेक मुद्दे उपस्थित केले. त्यावर तातडीने कारवाई करण्याच्या सूचना डॉक्टर उईके यांनी केल्या. संबंधित विभाग प्रमुखांनी आपापल्या विभागाची माहिती सादर केली. प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण, यवतमाळ.